सालचा महाराष्ट्र चॅम्पियन बलवान राहुल कोरडे. राहुल आतमध्ये चाल, समोर चाल. आणि आज लढणार आहे तो विशाल रुपनवार, म्हसवडचा बलवान, एन I S कुस्ती कोच महालिंग खांडेकरांचा पट्टा. अशी कुस्ती लागते. कुस्तीला आपण तानाजी मांडवे. चला कुस्ती आतमध्ये.
आखाड्याच्या मधोमध कुस्ती चालू आहे.
राहुल
रणजीत आगलावे पटाला लागला आणि तिथंच निकाल टाकण्याचा प्रयत्न होता रणजीत आगलावेचा, परंतु समट करून बसलेला आहे तो स्वराज तामखडे भिकवडीचा, संपत तामखडे यांचा चिरंजीव.
कुस्ती
गंगावेशला सराव करतो शाहू विजय गंगावेश, ज्या गंगावेशनं या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राला अनेक रथी महारथी दिले.
पहलवान इकडे या. पलीकडे पहलवान श्रीधर श्रीधर श्रीधर.
रणजीत आगलावेनं कोपराचा घुटना मानेवरती ठेवलेला होता आणि मानेचा कस काढण्याचं काम चालू आहे. पैलवानची मान, सापाची मान, हत्तीची मान मजबूत असावी लागते. सापाच्या मानेतला जीव गेला की फणा उचलत नाही, हत्तीच्या मानेतला जीव गेला की सोंड उचलत नाही आणि पैलवानच्या मानेतला जीव गेला की पराभव नक्की.
आणि एक खट्ट कुस्ती मैदानामध्ये लागते. संग्राम फडतरे तालीम लोणीचा बलवान आहे आणि प्रताप खिलार इकडे प्रताप. एक खट्ट कुस्ती लागते. अजित पाटोळे, आपण त्या गोष्टीला पंच म्हणून काम पाहायचं आहे. श्रीधर गोडसे, युवा महाराष्ट्र केसरी, आखाड्यामध्ये चला. नंबर एक ला लढणारे पैलवान पृथ्वीराज पाटील आणि भैया देशमुख तयारीला लागा. बॉडीला हिटर द्यायचं काम करा. आणि विजय पुढे नागेश देशमुख, आपण ही तयारीला लागा.
आखाड्यावरती तीन कुस्त्या चालू आहे, तीन पंच सतर्क आहेत. मगाशीच गंगावेश तालमीचा इतिहास सांगत होतो, कारण तो स्वराज तामखडे गंगावेशला सराव करतो. ज्या गंगावेशनं या महाराष्ट्राच्या लाल मातीला अनेक रथी महारथी दिले. पहिले डबल महाराष्ट्र केसरी एकोणीसशे चौसष्ट आणि पासष्ट गणपत खेडकरांना गंगावेशचे, हिंद केसरी दीनानाथ सिंह गंगावेशचे, एक्कावन्न गदेचे मालक कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजी गंगावेशचे, दोन हजार तेवीस चा फुलगाव अधिवेशनाचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख गंगावेशचा, अशी अनेक गंगावेशची मंडळी ज्या मातीचाच गुणधर्म आहे हो.
आणि कुस्ती आतमध्ये एक तुफानी कुस्ती चालू आहे, तुफानी.
ब्रिटिश सरकारला ब्रिटिश सरकारला कलाहीन माणसं पाहिजे होती, पण या लाल मातीच्या माध्यमातून राजर्षी शाहू राजांनी ताट मानेची माणसं निर्माण केली. अठराशे चौऱ्याहत्तरचा राजर्षी शाहू राजांचा जन्म, अठराशे पंच्याण्णव ला पहिलं कार्य केलं, मोतीबाग तालमीची स्थापना केली. एकोणीसशे दोन ला लंडनला गेले आणि लंडनच्या धर्तीवर माझ्या महाराष्ट्रात कुस्ती आखाडा बांधणार हे स्वप्न उराशी बाळगून कोल्हापूरला आले. एकोणीसशे सहा ला शाहू खासबागचं काम सुरू केलं आणि एकोणीसशे बारा ला शाहू खासबागचं काम पूर्ण झालं. असा राजा कुस्तीला लोकाश्रय देणारा आणि राजाश्रय देणारा राजर्षी शाहू राजे.
पंचाचा निर्णय अंतिम राहणार आहे. इकडं स्वराज फडतरे एकच्या टाकण्याच्या तयारीमध्ये, तेवढ्याच तयारीचा रणजित गंगावेस तालीम आणि इकडे रणजित फडतरे हा भोसले आमच्या सांगलीचा मल्ला.
कुस्ती निवेदक विशाल केळकर अतिशय कुस्तीचा इतिहास सांगितला.
हो, भोसले
आपण ज्या खेळासाठी आलोय त्या खेळाचा इतिहासही माहित असणे गरजेचं आहे. अगदी अनादिकालापासून चालत आलेली ही कुस्ती परंपरा, सत्ययुग, द्वापार युग, त्रेतायुग आणि पोकळ हिस्सा मारण्याचा प्रयत्न.
घर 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 फिरायला लागला.
शबास, भले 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 भले, वा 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 वा, काय करंट आणि पाराय. जंगल में बहुत से पेड़ होते हैं लेकिन चंदन जैसा नहीं, दुनिया में बहुत से खेल होते लेकिन कुस्ती जैसा नहीं. मन, मेंदू आणि मनगट याचा त्रिवेणी संगम म्हणजे कुस्ती.
टाळ्या करा सगळ्यांच्या, टाळ्या करा.
शरीर बल, मनोबल, आत्मबल आणि बुद्धिबल याचा संयोग म्हणजे पैलवान.
कुस्ती आपली आहे हो. आजच्या जगामध्ये कुस्ती जरा वृक्ष वाटत असेल तर ही आमची आई आहे. कपाळी कुंकू लिहिलेलं, गळ्यामध्ये मंगळसूत्र असलेली, नऊवारी साडी नेसलेली ही कुस्ती आमची आई आहे. इतरही खेळ आहेत, काना मागून आले आणि तिकड झाले, त्या खेळाबद्दलही आम्हाला आदर आहे, त्या खेळाबद्दलही आम्हाला आदर आहे, परंतु कुस्तीबद्दल आम्हाला स्वाभिमान आणि अभिमान आहे.
आणि निकाल,
अशी ही कुस्ती आहे. इकडं शिवराज फडतरे घुटना ठेवतोय, कुस्ती करायची पलवान.
ए सोडव कुस्ती. होय, ही कुस्ती सोडव म्हणावं, लय वेळ झाला.
देवाधिकांनी वाढवलेली, जागवलेली अशी कुस्ती.
सोडू. ए
पैलवानांनी देशाचं खऱ्या अर्थानं संरक्षण केलं, संवर्धन केलं, हा कुस्तीचा इतिहास आहे.
आपा, सोडू दे ती.
अठराशे सत्तावन्नचा उठाव हा पैलवानाचा उठाव म्हणून ओळखला जातो.
सोडा कुस्ती, सोडा.
इंग्रजी सत्तेविरुद्ध पहिला दंड ठोकला त्या आद्यक्रांतिकारक उमाजी नाईक एक पैलवान होते.
लय झाली,
अहो, घामाघूम झाले कुस्ती काय कळना.
ने मजसीने परत मातृभूमीला सागरा प्राण तळमळला असे म्हणणारे आणि समुद्र पोहून जाण्याची ज्यांची छाती होती असे विनायक दामोदर सावरकर एक पैलवान होते.
लय झाली, सोडा. तास झालं ना दोघं बी एकामेकाला पडलं. पाहिलं, तुम्हीच आवाज द्या. काय
शबास, करा की टाळ्या जरा, टाळ्या टाळ्या टाळ्या
स्वराज्य हा टाळ्या.
मिळवणारच असे म्हणणारे लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक हे पैलवान होते.
याच
या इंग्रज अधिकाऱ्यावरती गोळ्या झाडणारे चापेकर बंधू एक पैलवान होते.
हा. हॅलो.
कितीतरी उदाहरणं देता येतील.
हा.
रयत शिक्षण संस्थेची त्यांनी स्थापना केली आणि शिक्षणाची गंगा खेडेपाड्यापर्यंत नेले.
हा. आवाज ये नाही.
ते कर्मवीर बाळराव पाटील अण्णा हे पैलवान होते.
कर की सांगितलंय मग चंद्याला.
स्त्री शिक्षणाचे पुरस्कर्ते महात्मा ज्योतिबा फुले हे पैलवान होते.
हा. काय?
अशी कितीतरी उदाहरणे देता येतील. खऱ्या अर्थानं समाजाचं संरक्षण, संवर्धन हे पैलवानाने केलेलं आहे. हा इतिहास आहे. इतिहास मुका असतो. इतिहास वाचून इतिहास घडत नाही. इतिहास हा कर्तबगारीनं, कर्तृत्वानं घडत असतो. ही अनादिकालापासून चालत आलेली ही परंपरा. कुस्त्या करा पैलवान. तीन कुस्त्या, तीन तगडे पंच, बराच वेळ कुस्त्या चालू आहेत. नाम भी कमाओ और दाम भी कमाओ.